नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग 44. जया ऑफिसमध्ये गेली होती. आरोही एकटीच विचारमग्न अवस्थेत बसली होती. आपण मुंबईमध्ये राहिलो तर विश्वजीतच्या आठवणी आपल्याला सुखाने जगू देणार नाही, म्हणून तिला या सर्वांपासून दूर जायचं होतं. पण जया तिला कुठेही जाऊ देणार नव्हती. तिचंही एका अर्थी बरोबर होतं. या जगामध्ये आरोहीचं आपलं असं कोणीच नव्हतं. त्यात खंडूची वाईट नजर तिच्यावर होती. या घरामध्ये आरोही सुरक्षित होती. पण आरोहीला कोणावर ओझं व्हायचं नव्हतं. यापुढे तिला आपलं आयुष्य एकांतात जगायचं होतं, जिथे विश्वजीतच्या आठवणी तिला त्रास देणार नव्हत्या. मोबाईलच्या आवाजाने आरोही भानावर आली. स्क्रीनवर सिद्धार्थचं नाव झळकत होतं. जान्हवीला काही झालं तर नसेल ना, या विचाराने आरोही घाबरली आणि कॉल रिसीव्ह केला. हॅलो, आरोही म्हणाली. हॅलो मिस आरोही, आशा करतो की तुम्ही ठीक असाल, सिद्धार्थ म्हणाला. तिथे सर्व ठीक तर आहे ना? जान्हवी कशी आहे? आरोहीने काळजीने विचारलं. तुम्हाला अजूनही जान्हवीची काळजी आहे हे पाहून छान वाटलं. मी एक ॲड्रेस सेंड करतो, अर्ध्या तासामध्ये मला भेटायला या, सिद्धार्थने सांगितलं. सॉरी सिद्धार्थ, माझा पाटील घराण्याशी काहीही संबंध नाही, म्हणून उगाच भेटून उपयोग नाही. मी जिथे आहे सुखात आहे. यापुढे माझ्याशी कॉन्टॅक्ट करू नको, आरोही एका दमात म्हणाली. तसा तो हसायला लागला. मी काही विचारलं का? नाही ना? मग का एक्सप्लेनेशन देत आहात? आणि तुम्हाला कोणाची किती काळजी आहे हे तुमच्या बोलण्यावरून दिसत आहे. मी वाट पाहत आहे. आशा करतो की तुम्ही मला निराश करणार नाही. सिद्धार्थने कॉल कट केला.
तिच्याजवळ दुसरा पर्याय नव्हता. हेच कारण होतं म्हणून तिला या सर्वांपासून दूर जायचं होतं. सिद्धार्थ जवळच असलेल्या कॅफेमध्ये आरोहीची वाट पाहत होता. काही वेळाने आरोही आली आणि शांतपणे त्याच्यासमोर असलेल्या खुर्चीवर बसली. तिचा उतरलेला चेहरा खूप काही सांगून जात होता. कोणाला सांगूनही खरं वाटलं नसतं की तिच्यासारखी निरागस मुलगी चोरीसारखा गंभीर गुन्हा करू शकते. काय काम होतं? लवकर सांग, माझ्याजवळ वेळ नाही. आरोहीने नजर चोरली. तू चोरी का केलीस? ॲटलीस्ट माझ्यापासून तरी लपवू नकोस, सिद्धार्थने विचारलं. त्या दिवशी खंडूने जे सांगितलं ते खरं होतं. मला पैसे हवे होते म्हणून मी वीणा मॅन्शनमध्ये शिरकाव केला होता, आरोहीने सांगितलं. पण तिचे डोळे काहीतरी वेगळंच सांगत होते. याचा अर्थ तू विश्वाभाईसोबत प्रेमाचं नाटक करत होती, त्यांच्या भावनांशी खेळत होती. असंच जर होतं तर तुला जान्हवीची केअर करण्याची काय गरज होती? ती आयुष्यभर त्या व्हीलचेअरवर खितपत पडली तरी तुला फरक पडायला नको. तुझ्यामुळे तिच्या मनात आशेचा किरण उत्पन्न झाला होता. आता तू गेल्यानंतर ती पुन्हा दुःखाच्या खाईत लोटली गेली आहे. तू एका निष्पाप मुलीच्या भावनांसोबत खेळण्याचं पाप केलं आहे, सिद्धार्थ तिच्यावर आरोप करत होता. आरोहीने शिताफीने डोळ्यातलं पाणी रोखलं. मला जे योग्य वाटलं ते मी केलं. तू केलेले आरोप मला मान्य आहे, आरोही म्हणाली. तू कितीही नाकारलं तरी तुझा चेहरा खूप काही सांगून जात आहे. तू असं करायला नको होतं आरोही. तुला काही प्रॉब्लेम होते तर मला सांगायचं होतं, मी मदत केली असती. तू मला भाऊ मानतेस ना? मग माझ्यावर विश्वास नव्हता का? तुझ्यामुळे जान्हवीने जेवण सोडलं आहे. तिला काही झालं तर त्याला जबाबदार तू असशील, सिद्धार्थ म्हणाला.
प्लीज सिद्धार्थ, मी तुझ्या पाया पडते. जान्हवीची काळजी घे. तिचा इलाज थांबता कामा नये. मला जान्हवीला स्वतःच्या पायावर उभं राहताना पाहायचं आहे. यावेळी तूच तिला सावरू शकतो. आरोही काकुळतीला येऊन बोलत होती. इतकीच काळजी आहे मग हा बनाव का केलास? सिद्धार्थने विचारलं. तुझ्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर माझ्याजवळ नाही. मी खूप मोठ्या संकटात सापडली आहे. माझ्या जीवाला धोका आहे. मी जर वीणा मेन्शनमध्ये राहिले तर जान्हवीच्या जीवावर बितेल, म्हणून मी हा निर्णय घेतला होता. असेही विश्वजित माझे राहिले नाही. लवकरच त्यांचं लग्न होणार आहे. माझं त्या घरात असणं कोणालाही आवडत नाही. सर्वांच्या नजरा माझ्यावर रोखलेल्या असतात. आमच्या नात्याला कोणी वाईट नजरेने पाहिलेलं मला आवडणार नाही, आरोहीने सांगितलं. त्या खंडूच्या ऐकण्यात येऊन तू इतका मोठा निर्णय घेतलास. खरंच तू एक नंबरची बावळट मुलगी आहेस, सिद्धार्थ चिडला होता. तुला जे समजायचं आहे ते समज. जान्हवीच्या बाबतीत मी कोणतीही रिस्क घेणार नाही. मी आशा करते तू जान्हवीची काळजी घेशील, आरोही म्हणाली. सिद्धार्थला त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं होतं. त्याच्यासाठी खंडूचा शोध घेणे गरजेचे होते. विश्वजित एकटाच बारमध्ये ड्रिंक करत बसला होता. आरोहीने घर सोडल्यापासून त्याचं चित्त थाऱ्यावर नव्हतं. तिच्या आठवणीने त्याची रात्रीची झोप उडाली होती. त्याने कितीही नकारलं तरी आरोहीविषयी फिलिंग कमी होणार नव्हत्या. आपण उगाच त्रिशासोबत लग्नाचा निर्णय घेतला याचा आत्ता कुठे त्याला पश्चाताप झाला होता, पण वेळ निघून गेली होती. एक्सक्यूज मी बॉस, बार बंद होण्याची वेळ झाली आहे. आपल्याला निघायला हवं, समशेरा म्हणाला. आधीच विश्वजितने प्रमाणापेक्षा जास्त ड्रिंक केली होती. जोपर्यंत मी आहे बार बंद होणार नाही. विश्वजितची जळजळीत नजर त्याच्यावर पडली तसा समशेरा घाबरला. त्याला विश्वजितची अवस्था पाहवत नव्हती.
प्लीज बॉस, आधीच उशीर झाला आहे. घरी सर्वजण वाट पाहत असतील. त्रिशा मॅडमचे कितीतरी कॉल येऊन गेले आहे, समशेराने सांगितलं. त्रिशाचं नाव ऐकताच त्याने खाडकन ग्लास जमिनीवर आपटला. खबरदार, तिचं नाव जरी घेतलं तर. तिच्यामुळे माझी आरोही मला सोडून गेली आहे. तू पण चालता हो, नाहीतर मी तुला शूट करेल. विश्वजितने त्याच्यावर बंदूक ताणली. विश्वजितचा राग त्याला माहीत होता. फाईन बॉस, मी जातो. तुम्हाला कोणीही डिस्टर्ब करणार नाही. समशेराने मॅनेजरला काही इन्स्ट्रक्शन दिले आणि निघून गेला. त्रिशा हॉलमध्ये एरझाऱ्या मारत होती. रात्रीचे 12 वाजून गेले होते, तरी विश्वजितचा काहीच पत्ता नव्हता. म्हणून काळजी वाटणे साहजिक होते. त्रिशा बेटा, तू अजून झोपली नाहीस? अमृताने विचारलं. पहा ना मॉम, हा विश्वजित अजून घरी आला नाही. त्याचा मोबाईल पण स्विच ऑफ आहे. मला तर भीती वाटत आहे. तो आरोहीजवळ गेला तर नसेल ना? त्रिशा घाबरलेली होती. रिलॅक्स बेटा, असं काहीही होणार नाही. तो एखाद्या मीटिंगमध्ये असेल, येईल तो. तू जाऊन झोप पाहू. अमृताने तिची समजूत काढली. जोपर्यंत मी विश्वजितला स्वतःच्या डोळ्यांनी पाहणार नाही, मला झोप येणार नाही. आरोही गेल्यानंतर पण माझी पाठ सोडत नाही. मी तिला जिवंत सोडायला नको होतं, त्रिशा म्हणाली. कुठे काय बोलावं याचं भान ठेवत जा. कोणी ऐकलं तर उगाच प्रॉब्लेम येईल. अमृता तिच्यावर डाफरली. काय झालं त्रिशा? एव्हरीथिंग is okay ना? राकेश बाहेर आले. त्यांच्यासोबत रीटा होती. विश्वजित अजूनही घरी आला नाही. तुम्ही कॉल करून पहा ना, मला भीती वाटत आहे, त्रिशा म्हणाली. राकेशने कॉल केला, पण त्याचा मोबाईल स्विच ऑफ होता.
मी समशेराला कॉल लावून पाहतो. राकेशने समशेराला कॉल केला. त्याने खरं काय ते सांगितले. राकेश यांनी कॉल कट केला. महाशय बारमध्ये ड्रिंक करत बसले आहे. हा मुलगा असा केअरलेस कसा काय वागू शकतो? राकेश यांना त्याच्या अशा वागण्याचा राग आला होता. Don't worry Rakesh, Vishwajit लहान नाही, येईल तो. त्रिशा, तू पण झोप पाहू, उगाच त्याची वाट पाहत बसू नको, रीटा म्हणाली. तसा अभिजित बाहेर आला. डॅडी, बॅड न्यूज आहे. अभिजितने जी न्यूज सांगितली होती ते ऐकून त्रिशाला चक्कर यायची बाकी राहिली होती. विश्वजित कार ड्राईव्ह करत होता. त्याच्यावर नशेचा अंमल चढला होता. त्यात डोक्यात आरोहीचे विचार होते. अशात त्याने रॉंग टर्न घेतला आणि त्याची कार समोरील खांबाला धडकली. विश्वजितला हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं होतं. पाटील फॅमिलीवर दुःखाचा डोंगर कोसळला होता. राकेश, रीटा, अमृता, अमित, त्रिशा आणि अभिजित हॉस्पिटलमध्ये जमा झाले होते. डॉक्टर त्याच्यावर इलाज करत होते. त्रिशाची तर रडून रडून बेजार अवस्था झाली होती. डॅडी, पहा ना, विश्वाला काय झालं आहे. आमच्या नात्याला आरोहीची नजर लागली आहे. त्रिशा रडायला लागली. अमितला तिचं वाईट वाटत होतं. शांत हो बेटा, विश्वाला काहीही होणार नाही, अमितने तिची समजूत काढली. राकेश आणि अभिजित पण टेन्शनमध्ये आले होते. जान्हवी मनाने हळवी होती, म्हणून तिला याबद्दल काहीच सांगितले नव्हते. सिद्धार्थ तिच्यासाठी घरीच थांबला होता. हे असं अचानक कसं काय झालं? राकेशने विचारलं. भाईने प्रमाणापेक्षा जास्त ड्रिंक केली होती, त्यात ते स्वतः ड्राईव्ह करत होते, अभिजितने सांगितलं. तसा राकेशने रागात समशेराकडे पाहिलं.
विश्वजीत कार ड्राईव्ह करण्याच्या स्थितीत नव्हता हे माहीत असूनही तू त्याला एकट्याला का सोडलं? राकेश भडकले. सॉरी सर, बॉसचा राग तुम्हाला माहीत आहे ना? मी लाख वेळा बजावलं पण ते ऐकायला तयार नव्हते, समशेरा खाली मान घालून म्हणाला. उगाच त्या बिचाऱ्याला ब्लेम करू नको. तुझा मुलगा कसा आहे हे तुला चांगलं माहीत आहे, रीटा म्हणाली. तसे राकेश शांत झाले. काही वेळाने डॉक्टर बाहेर आले. डॉक्टर, विश्वा कसा आहे? राकेशने विचारलं. काही सिरियस नाही. त्यांच्या डोक्याला मार लागला आहे. यावेळी त्यांना आरामाची गरज आहे. सकाळपर्यंत पेशंट शुद्धीवर येतील. तुम्ही कोणीही त्यांना डिस्टर्ब करू नका, डॉक्टरांनी सांगितलं. तसा सर्वांच्या जीवामध्ये जीव आला. Thank God, विश्वा ठीक आहे, अमितने देवाचे आभार मानले. मला विश्वाजवळ जायचे आहे. त्रिशा त्याच्या रूममध्ये जाण्यासाठी निघाली. थांब त्रिशा, डॉक्टर काय म्हणाले ऐकलं ना? बरीच रात्र झाली आहे. हॉस्पिटलमध्ये थांबण्यात अर्थ नाही. आपण सकाळी येऊयात, अमृता म्हणाली. मी भाईजवळ थांबतो, अभिजित म्हणाला. तुम्ही घरी जा सर, बॉससोबत मी आहे, समशेरा म्हणाला. तसे सर्वजण विश्वजितला एकटं सोडून निघून गेले. यावरून समजत होतं की घरच्यांचं विश्वजितवर किती प्रेम आहे. बेरात्री जयाच्या मोबाईलची रिंग वाजली. त्या आवाजाने तिची झोपमोड झाली. आरोही तिच्या शेजारीच झोपली होती. तिला पण जाग आली. हा समशेरा पण ना उठसूट केव्हाही कॉल करत असतो. जयाने वैतागत कॉल रिसीव्ह केला. काय आहे? तू स्वतःही झोपत नाही आणि मला पण झोपून देत नाही. मला सकाळी लवकर उठावं लागतं, माहीत आहे ना तुला? जया चिडली होती. बॉसचा ॲक्सिडेंट झाला आहे, यावेळी मी हॉस्पिटलमध्ये आहे, समशेराने सांगितलं आणि तिच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. व्हॉट? विश्वजित सरांचा ॲक्सिडेंट झाला आहे? कसे आहेत ते? जयाने विचारलं. आरोहीने पटकन तिच्या हातातून मोबाईल घेतला.
हॅलो समशेरा भाई, काय झालं आहे? विश्वा ठीक तर आहे ना? तुम्ही कुठे आहात? आरोहीच्या घशाला कोरड पडली होती. तिचे हातपाय थरथरायला लागले होते. पलीकडून समशेराने हॉस्पिटलचा ॲड्रेस सांगितला. तिने मोबाईल फेकला आणि तशीच रूम बाहेर पळाली. आरोही थांब, मी पण येते. जया पण तिच्यासोबत निघाली. यावेळी आरोहीला तिची गरज होती. क्रमश. पुढील भाग ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.